सोलापूर जिल्ह्यातील अतिवृष्टीमुळे परिस्थिती गंभीर झाली आहे. या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी लांबोटी पुलावरून पूरग्रस्त भागाची पाहणी केली आहे. पाहणी दौऱ्यात त्यांनी नुकसानग्रस्तांना तातडीची मदत देण्याच्या सूचना दिल्या आहेत. मदतीत पासष्ट टक्के असा कोणताही टक्का न पाहता प्रत्येकाला दिलासा द्यावा असे आदेश अधिकाऱ्यांना दिलेत.
सोलापूरमध्ये पूरग्रस्त भागाची उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पाहणी केली आहे. लांबोटी पुलावरून पूरस्थितीचा आढावा घेतला. शेती आणि घरांचे झालेले मोठ्या प्रमाणाचे नुकसान मुख्यमंत्र्यांनी निरीक्षण केले. मदतीत पासष्ट टक्के अशी टक्केवारी न पाहता सर्वांना मदत द्यावी असा आदेश दिला. यावेळी आमदार राजू खरे हेही उपस्थित होते. यावेळी त्यांनी खरे यांच्यावर केलेल्या मिश्किल टिप्पणीची चर्चा जोरदार चालू आहे. पाहुयात उपमुख्यमंत्री काय म्हणाले.
पासष्ट मिलीमीटरचं आम्ही डोक्यातनं काढून टाकलेलं आहे, त्याचा वगैरे काही नाही. आता जिथं नुकसान झालेलं आहे तिथं पाणी या अरे जरा बाजूला ना बघू दे ना, तुम्ही काय तुम्हाला बघायला आलो का पूर बघायला आलो?
ओ खाली घ्या हो, ये नाही.
तर त्या पद्धतीनं आपण करतोय. मी सकाळपासून तेच सांगतोय. तुमची भोगावती असेल, सीना असेल, तिकडं मांजरा असेल, तिकडं सिंदफणा असेल, तिकडं गोदावरी असेल, ह्या सगळ्या नद्यांना पात्राच्या बाहेर पाणी पडलं आलंय.
कादरबाई बाकीचे जरा फ्रेम दिसू दे.
काही काही ठिकाणी पात्र पण काहींची बदललीत असं रिपोर्ट आहे, पण जोपर्यंत पाणी खाली जात नाही तोपर्यंत ताई ते आपल्याला नक्की कळू शकत नाही. आणि पिकं तर झालेलीच, आम्ही बघितलंय, उडीद झालंय, तूर, सो सोयाबीन आहे, का कांदा आहे, मका आहे, आणि काही भागात ऊस आहे अगदीच. आणि जमिनी खरडून फार गेल्या. म्हणजे मी करमाळ्यात पण सकाळी होतो, नंतर मी माढ्यात पण काही भाग बघितला, आता मोहोळमध्ये पण आहे, आता इथनं पुढं मी परांड्याला पण जाणार आहे. तर ह्या सगळ्या नदीकाठला बऱ्याच लोकांचं नुकसान झालेलं आहे, घरं पाण्यात गेलेली आहेत. आपण पंचनामे वगैरे करायला सांगितलेले. आता हा पूल इथं कोण आहे? एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आहे का पीडब्ल्यू डी?